माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur येथे कार्यरत असलेले व वैराग तालुका बार्शी येथे राहणारे पोलीस कॉन्स्टेबल महेश पाडुळे यांनी बुधवारी दिनांक बारा रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत वैराग पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. महेश ज्योतिराम पाडुळे, वय वर्ष पंचेचाळीस, हे मूळचे अंजनगाव तालुका माढा येथील रहिवासी, solapur मुख्यालयात कार्यरत होते. यापूर्वी ते वैराग पोलीस ठाण्यात नोकरीस होते, त्यामुळे वैराग येथे ते राहत होते. वैराग येथे त्यांनी बारा फेब्रुवारी रोजी बुधवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास राहत्या घरी गळफास घेतला. त्यांच्या वैराग येथील खासगी रुग्णालयात त्यांना दाखल केले असता त्यांना उपचारापूर्वीच मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. याबाबतची माहिती डॉक्टर सागर शिंदे यांनी वैराग पोलिसांमध्ये दिली. महेश पाडुळे यांच्या पश्चात पत्नी, चार वर्षांचा एक मुलगा आणि सहा वर्षांची एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.